माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्लिफेशिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लिगली टेनेबल आहेत त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे टेन्थ शेड्यूलबद्दल माहिती नाही आहे त्यांनी फक्त असेच काहीतरी कमेंट्स करू शकतात मेरिटवर तर बोलू शकत नाहीत त्यांनी सांगा ब डिसेंट आणि डिफेक्शनमधला डिफरन्स काय असतो डिसेंट कशाला म्हणतात डिफेक्शन कशाला म्हणतात इंटर पार्टी डिस्प्यूट कशाला म्हणतात आणि व्हॉलंटरीली गिव्हिंग अप ऑफ पार्टी मेंबरशिप कशाला म्हणतात या सगळ्या मेरिट्सवर बोलायचं नाही आणि केवळ धृतराष्ट्र किंवा के काही पेपासणारा निर्णय त्यामुळे अशा टिप्पणींवरती मी आपल्याला ह्यापूर्वीच आप सांगितलं आहे की जितेंद्र जे असतील संजय राऊत जी असतील अथवा आदित्य ठाकरे जे असतील हे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स आहेत ह्यांच्या है, एवढ्या विद्वानांच्या टिप्पणीवरती मी स्वतःला सीमित समजतो त्यांच्या एवढ्या महान व्यक्तींच्या गोष्टींवरती उत्तर देण्यासाठी